नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून चॅनलचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. आज मी एका दादाचा म्हणजेच योगेश दादांचा असा विलक्षण असा खूप सुंदर अनुभव आहे. ते दादा छत्रपती संभाजीनगरवरून बोलत आहेत. दादा म्हणतात, मी गव्हर्मेंट सेक्टरमध्ये कामाला आहे. माझ्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले. आमच्यात खूप व्यवस्थित चाललेलं होतं. माझे आई-बाबा, माझी पत्नी, माझा पूर्ण संसार, परिवार, माझं कुटुंब एकदम व्यवस्थित होतं. सर्व सर्व चांगलं चाललेलं होतं. तर माझ्या पत्नीलाही कसलाच त्रास नव्हता, ती पण खूप खुश होती. पण अचानक ती माहेरी निघून गेली. तिला मला माहिती नाही झालं की तिला काय झालं होतं किंवा काय नाही आहे, पण ती अचानक माहेरी निघून गेली आणि माहेरी गेल्याच्या नंतर तिने तिथे सुसाईड केलं. सुसाईड केल्याच्या नंतर ते तिच्या आईबाबांनी म्हणजे दादांच्या बायकोने, दादांच्या सासू सासऱ्यांनी त्यांना फोन केला की आमच्या मुलीने सुसाईड केलं आहे. त्यांना फोन आल्याबरोबरच दादा धावतच तिथे गेले. तर त्यांनाही कळेना की नेमकं कारण काय असेल सुसाईड करण्याचं, काय असू शकतं. तिच्या दादांच्या आईबाबांना पण त्याचं कारण समजेना की बाबा पोरीला सासरवास नव्हता, काहीच त्रास नव्हता, शारीरिक नव्हता, मानसिक नव्हता, काहीच त्रास नव्हता, तरीही हिने का असं केलं असेल. पण त्याचं कारण त्या मुलीच्या आईवडिलांना माहिती होतं की हिने का सुसाईड केलं आहे, नेमकं कारण काय आहे. तर तिला डॉक्टरांनी पोस्टमार्टम करायला नेलं, दवाखान्यात नेलं. ती सुसाईड करताना औषध घेतलेलं होतं तिने, जे आपलं वॉशरूम धुण्याचं म्हणजे टॉयलेट धुण्याचं हार्पिक असतं, ते हार्पिक ती पिली होती. पण थोड्याच वेळ हार्पिक पिल्याबरोबर घरच्यांनी तिला पाहिलं, पाहिल्याबरोबरच तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पण तोपर्यंत तिला खूप विष ते पांगलेलं होतं, पूर्ण शरीरामध्ये ते विष गेलेलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं हिच्यावर कितीही उपचार जरी केले तरी ही आता वाचू शकत नाही म्हणून. तर डॉक्टरांनी तिचं पोस्टमार्टम करायला सुरुवात केली. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले, पण तरीही ते विष पूर्ण शरीरातलं बाहेर नाही न निघाल्यामुळं तिचा म्हणजे पूर्ण जीवावर बेतलं ते आणि तिचा मृत्यू झाला. तर हे दुःख, हे संकट दादांना पचवणं खूप अवघड जात होतं, कारण दादांची यात काहीच चूक नव्हती. दादांची नव्हती, दादांच्या आईबाबांची नव्हती. म्हणजे सासरचा तिला कसलाच त्रास नसताना पण दादांच्या वाट्याला हे दुःख का आलं, ते त्यांच्या बायकोने असं का केलं?
काहीच कळत नव्हतं. पण हा सगळा प्रकार बाजूला ठेवून दादांना एक मनात खूप डिप्रेशन आलं, म्हणजे मनात खूप दुःख वाटलं की आपलं काहीच न चुकताही मला म्हणजे माझ्या बायकोने असं का केले असेल. म्हणजे त्यावेळेला खूप म्हणजे खूप असे वेगवेगळे विचार यायला लागले मनामध्ये. पण त्याच्यानंतर तिच्या आईबाबांनी म्हणजे त्या मुलीच्या आईबाबांनी दादांवर केस ठोकली, केस केली त्यांच्यावरती. ऑलरेडी दादा गव्हर्मेंट सेक्टरमध्ये काम करत असल्यामुळे त्यांना केस ठोकली बरोबर, म्हणजे केस केली होती त्यांच्याबरोबर. केस केल्याच्यानंतर त्यांना जवळजवळ 2 ते 3 महिने तरी, म्हणजे जास्तीत कमीत कमी 2 ते 3 महिने तरी जामीन मिळणार नव्हता. 2 ते 3 महिने तरी जामीन मिळणार नव्हता. भलेही ते कितीही पैशाने श्रीमंत असू द्या, त्यांच्याकडे कितीही ओळखी असू द्या किंवा वशिला असू द्या, तरी तिथे त्याचा काहीच उपयोग झाला नाही. दादा पूर्ण फायनान्शियली स्टेबल होते, तरीही तिथे त्यांचा काहीच म्हणजे इलाज चालला नाही. कारण अशा जे पोलीस केस असतात किंवा जे कोर्टाची पायरी असते त्याच्यामध्ये वशिला हा काहीच कामाचा नसतो. फक्त जातात ते पैसे जातात आणि पैसे जाऊन पण आपलं काम होत नाही. मग तसंच दादांचंही झालं. ते फायनान्शियली किती स्टेबल होते तरीही त्यांचा तिथे काहीच इलाज चालला नाही. त्यांना 2-3 महिन्याची, 3 महिन्याची शिक्षा ठोठवण्यात आली होती. मग ते त्यांची बहीण स्वामी सेवेकरी होती. त्यांनी दादा जेलमध्ये गेल्याबरोबर त्यांच्या बहिणीने swamiseva सुरू केली. swamiseva सुरू करत असताना त्यांनी स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली. त्या दादा जेलमध्येच होते, त्यांनी स्वामी चरित्र सारामृत वाचलं. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाचे त्यांनी 7 गुरुचरित्र पारायणाचा संकल्प केला. इकडे दादा जेलमध्ये होते आणि तिकडे त्यांच्या बहिणीची घरी सेवा चालू होती. सेवा चालू असताना स्वामींना फक्त ताई एकच म्हणायच्या की स्वामी, काहीही झालं तरी माझ्या दादाचे कर्म खूप चांगले आहेत, माझ्या दादाची यात काहीच चूक नाही आहे, तरी माझ्या दादाच्या वाट्याला असे का दुःख आले, त्याच्या बायकोने असं का केलं असेल. त्या ताई कळकळीने विनंती करायच्या स्वामींसमोर. त्या दादांचे खरंच त्या दादांचे कर्म खूप चांगले होते. ते कधीच कुणाचं असं वाईट होईल किंवा वाईट म्हणजे वाईट दृष्टीने बघणार नाहीत, वाईट कर्म करणार नाहीत, कोणाचा कधी वाईट विचार करणार नाहीत, असे ते दादांचे कर्म होते. आणि त्यांचे कर्म चांगले असल्यामुळं आणि इकडे त्यांच्या बहिणींची swamiseva चालू असल्यामुळं त्या दादांना 3 महिने कोठडीत राहण्याच्या ऐवजी त्यांना फक्त 5 दिवसात जामीन मिळाला. फक्त 5 दिवसामध्ये, 3 महिने कुठे आणि 5 दिवस कुठे. बघा, ज्याच्यावर जर स्वामी कृपा होत असेल ज्याच्यावर स्वामी कृपा होते त्यालाच हे अनुभवायला मिळतं. 5 दिवसाचं, 5 दिवस, 3 महिन्यापेक्षा 5 दिवस हे खूप महत्त्वाचे आणि अनुभव घेण्यासारखे होते. हा खूप मोठा अनुभव होता. 5 दिवसात किती मोठं सुख होतं असं दादांचं. आणि हीच तर खरी स्वामी कृपा असते, हीच तर खरं स्वामींची लीला आहे. ह्या दादांनी स्वतः अनुभवलं. ते दादा काही स्वामी सेवेकरी नव्हते किंवा स्वामींची सेवाही करत नव्हते, पण त्यांचे कर्म खूप चांगले होते. त्यामुळे ज्याचे कर्म चांगले असतात त्यांच्याबरोबर स्वामी नक्कीच असतात. भलेही ते स्वामी सेवेकरी नसू द्या, स्वामींची सेवा नका करू द्या, पण त्यांचे जर कर्म चांगले असतील तर स्वामी त्यांच्या पाठीशी असतात म्हणजे असतातच. म्हणून ते दादा नेहमी म्हणायचे की मी खरंच म्हणजे मी इतकं चांगलं काम करत होतो, इतके चांगले कर्म आहेत माझे, तरी माझ्यासोबतच असं का झालं होतं, असं का झालं होतं? आणि या प्रश्नाचं उत्तर स्वामींनी या प्रॉब्लेममधून त्यांना दिलं. आणि तेव्हा त्या दादांना प्रचिती आली की खरंच स्वामी जे आहेत ना ते ब्रह्मांड नायक आहेत आणि स्वामींची जी लीला आहे ती अगाध आहे. स्वामींनी मला या अनुभवाची प्रचिती दिली म्हणजे दिलीच. की असं प्रत्येकजण म्हणतो की माझ्यासोबत मी इतकं चांगले कर्म करतो, मी चांगला असूनसुद्धा माझ्यासोबतच वाईट का होतं, माझ्यासोबतच वाईट का घडतं, असं जो म्हणतो ना त्यांनी खरंच हा अनुभव ऐकावा आणि ह्या अनुभवातून खरंच बोध घ्यायला पाहिजे की या दादांचे कर्म इतके चांगले होते, शेवटी चांगल्यासोबत चांगलंच होतं आणि वाईटासोबत वाईटच होतं, हे स्वामींनी दाखवून दिलं. म्हणून दादा म्हटले की माझा हा अनुभव सगळ्यांपर्यंत शेअर करा ताई, की जेणेकरून जे जे लोक असं म्हणतात की खरं मी चांगला आहे तरी माझ्यासोबतच का वाईट घडतं, मी नेहमी प्रामाणिक राहतो, इमानदार राहतो, चांगले कर्म करतो, तरीही माझ्यासोबतच का वाईट घडतं, याचं उत्तर स्वामींनी मला दिलं. आणि हेच उत्तर सगळ्यांना माहिती व्हावं, सगळ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून तुम्ही हा अनुभव शेअर करा. तर मला पण तेच सांगायचं आहे की जेव्हा आपण चांगले कर्म करतो तेव्हा आपण किंचितसं सुद्धा मनात आणलं नाही पाहिजे की आपल्यासोबतच वाईट का घडतं. कारण जेव्हा आपण चांगले कर्म करतो, सकारात्मक कर्म करतो, तेव्हा आपल्यासोबत स्वामींची शक्ती असते, साक्षात स्वामी आपल्यासोबत असतात. आपल्या मनामध्ये फक्त एक पाहिजे की स्वामी आपल्यासोबत आहेत, आपण चांगलेच कर्म करायचे. भलेही कुणी कितीही काड्या करायचं काम करू द्या, कुणी कितीही वाईट मार्ग दाखवू द्या, तरी आपण वाईट कर्म करायचे नाहीत. आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा स्वामींच्या मार्गावर जो चालतो तेव्हा स्वामी आपला हात धरून आपल्याला मार्ग दाखवत असतात, आपल्याला चांगल्या मार्गावर नेत असतात. पण आपण स्वतःहून वाईट कर्माला कधीही जायचं नाही. तुम्ही भलेही स्वामींची सेवा करू नका, पण तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा, त्या कर्मात आपले स्वामी आहेत.
ज्यांचे कर्म चांगले तिथे स्वामी नक्की पाठीशी उभे राहतात. हा सगळ्यात मोठा अनुभव आणि प्रत्येकाला म्हणजे हृदयात भावणारा हा अनुभव आहे. तुम्ही हा अनुभव प्रत्येकाला शेअर करा, याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे ना की माझ्यासोबतच असं का घडतं, मी तर खूप चांगली आहे, मी सगळ्यांचं सगळं चांगलं करते, सगळ्यांचं सगळं चांगलं मनात आणते, तरी माझ्यासोबत असं का होतं, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे दादांचा अनुभव. आणि त्या ताईंनी दादांना फक्त एकच सांगितलं की मी 7 गुरुचरित्र पारायणाचा संकल्प केला होता, त्यातलं एक पारायण तू करायचं. म्हणजे त्यांनी त्यांच्या भावाला म्हणजे दादांना सांगितलं की एक गुरुचरित्राचं पारायण तू करायचं आणि ते पारायण झाल्याच्या नंतर तू अक्कलकोटला जायचं आणि अक्कलकोटला गेल्याच्या नंतर तिथे तू स्वामीचरित्र सारामृत एक पूर्ण पाठ करायचा अक्कलकोटला जाऊन. दादांनी ते मान्य केलं. दादा कोठडीतून बाहेर आल्याच्या नंतर 5 दिवसानंतर दादांनी 15 दिवसाच्या आत एक गुरुचरित्र पारायण केलं आणि गुरुचरित्र पारायण झाल्याच्या नंतर ते अक्कलकोटला गेले. अक्कलकोटला गेल्याच्या नंतर त्यांच्यासाठी हे सगळं नवीन होतं. अर्थातच ते स्वामी सेवेकरी नव्हते, स्वामींची ते कसलीही सेवा करत नव्हते, पण या अनुभवावरून, ह्या प्रॉब्लेममुळे ते स्वामी सेवेत आले. त्यांच्या बहिणीने त्यांना स्वामी सेवेत आणलं. ते अक्कलकोटला गेले, तिथे सगळं त्यांना अनोळखी होतं, काहीच माहिती नव्हतं. ते गेले, तिथे गाभाऱ्यात बसले आणि स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली. तिकडून एक ब्राह्मण आले. त्या ब्राह्मणांनी विचारले की दादा, आता आपली भूपाळी सुरू होणार आहे, भूपाळी आरती होती सकाळी, ती आरती सुरू होणार आहे. तर ते दादा त्या ब्राह्मणांसोबत आतमध्ये गाभाऱ्यात गेले. बघा, त्या गाभाऱ्यात कोणाला जाऊ देत नाहीत, पण त्या आतमधल्या गाभाऱ्यात दादांना घेऊन गेले ते ब्राह्मण आणि ते म्हणले, आता आरती चालू होणार आहे, तुम्ही इथेच थांबा. तर दादांचं नशीब एवढं चांगलं, ते इतके नशीबवान आहेत की त्यांना भूपाळी आरतीही मिळाली आणि तेही आतमधल्या गाभाऱ्यामध्ये, म्हणजे स्वामींच्या जवळ, की जेणेकरून तिथे कुणालाही जाऊ देत नाहीत आणि कुणालाही तिथे आरती मिळत नाही. ज्यांच्या नशिबात आहे, ज्यांचे भाग्यवान आहेत त्यांनाच ती आरती मिळते. आणि दादांनी कधीही स्वामींची सेवा केली नाही, तरीही त्यांना ती आरती मिळाली. तिथे दादांनी स्वामी चरित्र सारामृतही वाचलं आणि दादा त्या प्रॉब्लेममधून बाहेरही आले. म्हणजे बघा, आपल्या कर्म, आपण म्हणतो ना, आपल्या कर्मातच आपला देव असतो, तसंच या दादांचं झालं की दादांचे कर्म चांगलं असल्यामुळे स्वामी त्यांच्या पदोपदी पाठीमागे उभे राहिले आणि त्यांना त्यांच्या प्रॉब्लेममधून बाहेर काढले.
तर स्वामींची लीला बोलाव तितकी कमीच आहे. स्वामींची लीला खरंच अगाध आहे. स्वामींचे कसे आभार मानायचे आणि कोणत्या शब्दात मानायचे हे मला समजत नाही आहे. असं दादा म्हणायचे की दादांना पण वाटायचं की काय स्वामी, मला माझे कर्म चांगले तर मी का देवांची सेवा करू. पण जेव्हा दादांना या गोष्टीची प्रचिती आली, 3 महिन्याचा जामीनचा 5 दिवसात मिळाला, ह्या प्रॉब्लेमची प्रचिती आली दादांना, ह्या प्रश्नाची प्रचिती आली, तेव्हापासून ते पण स्वामींची सेवा करायला लागले आणि पदोपदी स्वामींचं नामस्मरण करायला लागले. अर्थातच त्यांचे कर्म चांगले होते, त्याच्यामुळे स्वामी ही त्यांच्या पाठीशी राहणार म्हणजे राहणारच. तर बघा, हा छोटासा दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.